धाराशिव जिल्ह्यातील, विशेषतः धाराशिव आणि कळंब तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना, सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण बघतोय कालपासनं मुसळधार पाऊस चालू आहे. अजूनही पाऊस थांबायचं नाव घेत नाही. मांजरा आणि तेरा नदीनं, दोन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. प्रत्येक गावात जे छोटे ओढे आहेत, नाले आहेत, या ओढ्या नाल्याने सुद्धा त्यांच्या पात्राच्या बाहेर येऊन पाणी पडतंय. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी सतर्क राहणे गरजेचं आहे. जे नदीकाठची घरं आहेत, जनावरांचे कोठे आहेत, या सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण नदीकाठी न थांबता आपण कुठेतरी वरच्या बाजूला जाऊन थांबावं, मुक्काम करावं, कारण अजून पाऊस थांबलेला नाही, अजून पाऊस वाढतच जातोय. त्यामुळं माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनीच सतर्क राहणं गरजेचं आहे. माझी सर्व नागरिकांना, युवक मंडळींना विनंती आहे की आपल्या आपल्या गावातील जे ज्येष्ठ मंडळी आहेत, जी लोक एकटी राहतात, यांची आपण काळजी घेणं गरजेचं आहे.